नमस्कार फ्रेंड्स, मी Pallavi Koshe तुम्हा सर्वांचे माझ्या रेसिपी चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण खान्देश स्पेशल रेसिपीमध्ये बनवणार आहोत पंगतीतली झणझणीत अशी वांग्याची भाजी. चला तर ही टेस्टी वांग्याची भाजी कशी बनवायची ते तुम्हाला मी दाखवणार आहे. आज आपण खान्देशी पद्धतीने ही भाजी बनवणार आहोत. त्यासाठी आपण इथे खान्देशी वांगे घेतलेले आहे. तसेच आपण इथे एक आलू घेणार आहोत. आता आपल्याला हे छान वांगे धुवून घ्यायचे आहे. धुतल्यानंतर आपण हे वांग्याचे दोन काप करून घेऊया. दोन काप केल्यानंतर आता आपल्याला हे वांगे बारीक चिरून घ्यायचे आहे. वांगे छान बारीक चिरून झाल्यानंतर लगेचच इथे आपण एक आलूही छान त्याचं साल काढून तोही बारीक चिरून घेणार आहोत. आता आपले सर्व जिन्नस छान कापून झालेले आहे. आता आपण याच्यात पाणी घालून घेऊया. पाणी घालून घ्यायचं आहे व छान धुवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये एक चमच मीठ घालून ठेवायचं आहे, जेणेकरून आपले वांगे काळे पडणार नाही. आता आपण इथे कढईमध्ये तेल घालून घेतलेलं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर याच्यामध्ये मोहरी ॲड करायची आहे. मोहरी छान तडतडल्यानंतर इथे जिरे ॲड करणार आहोत आपण. जिरं छान तेलामध्ये होऊन द्यायचं आहे. आता आपल्याला इथे बारीक चिरलेला कांदा ॲड करायचा आहे. तसेच इथे आपण दोन हिरव्या मिरच्या चिरून घेतलेल्या आहेत, त्या पण ह्याच्यात घालून घेऊया. आता इथे कांदा छान असा फ्राय करून घ्यायचा आहे. तो लवकर शिजण्यासाठी आपण लगेचच इथे मीठ ॲड करणार आहोत चवीनुसार. आता आपल्याला ह्याच्यात ठेचलेला लसूण घालून घ्यायचा आहे. मग छान हे जिन्नस छान परतून घ्यायचं आहे. आता त्यानंतर आपल्याला इथे मसाले ॲड करायचे आहे. सर्वप्रथम आपण इथे हळद, लाल तिखट तसंच खान्देशी गरम मसाला ॲड केलेला आहे व छान हा तेलामध्ये फ्राय होऊन द्यायचा आहे. सर्व मसाले छान तेलामध्ये फ्राय झाल्यानंतर लगेचच आता इथे आपण
आलू वांग्याचे बारीक चिरलेले काप घालून घ्यायचे आहे. सर्व वांग्याचे काप घालून झाल्यानंतर आपल्याला हे छान वांग तेलामध्ये फ्राय होऊन द्यायचं आहे. तेलामध्ये छान फ्राय झाल्याने सर्व मसाले एकजीव होणार आहे, त्याच्याने आपली भाजी खूप छान टेस्टी लागणार आहे. ही खान्देशी पद्धतीने बनवलेली आलू वांग्याची भाजी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. वांगे छान तेलामध्ये फ्राय झाल्यानंतर याच्यावर झाकण ठेवून घ्यायचं आहे व छान वाफेवर याला तेल सुटूस तर अगदी ही भाजी शिजून द्यायची आहे. हे पाहू शकता छान तेल सुटलेलं आहे आपल्या भाजीला. आता आपण हे चम्मचच्या साहाय्याने थोडंसं ठेचून घेऊया आणि छान एकजीव ठेचण्यासाठी आपल्याला याच्यात थोडंसं पाणी ॲड करायचं आहे व रवीच्या साहाय्याने ही भाजी आपल्याला एकजीव अशी ठेचून घ्यायची आहे. पंगतीतली भाजी अगदी छान अशी एकजीव ठेचलेली असते, त्याच्यामुळे आपण ह्याच्यात छान ठेचून घेऊया व बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करूया. कोथिंबीर ॲड केल्यानंतर छान चम्मचच्या साहाय्याने मिक्स केल्यावर आपली भाजी रेडी आहे. चला तर पंगतीतली झणझणीत अशी आलू वांग्याची भाजी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. अशाच नवनवीन रेसिपीचा आस्वाद घेत राहा.